सर्व ताई व दादांना श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. इंग्रजी महिन्यानुसार नवीन वर्षाची सुरुवात जानेवारी महिन्यापासून सुरू होते, परंतु मराठी महिन्यानुसार नवीन वर्षाची सुरुवात चैत्र महिन्यापासून होते, म्हणजेच एप्रिल महिन्यापासून होते. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा सण झाला की इतर सणांची सुरुवात होते. हा गुढीपाडवा सण कशा पद्धतीने साजरा करावा, गुढी कशी उभारावी, गुढीपाडवा सणाला कोणते महत्त्व आहे, तसेच गुढीपाडव्याला महिलांनी कोणते नियम आवर्जून पाळावेत हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की नक्की लिहा. चैत्र नवरात्री देखील गुढीपाडव्यापासूनच सुरू होते. हिंदू नववर्षाची सुरुवात ज्या दिवसांनी होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. हिं गुढीपाडव्याच्या दिवशी लोक हे घरोघरी गुढी उभारतात, तसेच ते मुख्य प्रवेशद्वारावर झेंडूच्या फुलांची, आंब्याच्या पानांचे तोरण लावतात. याच चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते, तसेच त्यांच्यासाठी उपवास व्रत केले जाते. ज्योतिषाच्या मते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने साधकाची प्रत्येक इच्छाही पूर्ण होते. यासोबतच जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते. कोणतीही सेवा ही मनापासून केली तर भक्तांवर देवी श्री दुर्गा देवीच्या आशीर्वादाचा वर्षाव होणारच. यांच्या कृपेने साधकाचे सुख व सौभाग्य वाढणारच. ज्योतिषांच्या मते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार अठ्ठावीस मिनिटांनी सुरू होईल आणि चार तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल. हिंदू धर्मात उद्यतिथी मानली जाते, त्यामुळे गुढीपाडवा तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. श्रीराम यांनी रावणाचा पराभव केला करून माता सीता व श्रीराम हे या दिवशी अयोध्येला परतले होते, म्हणून या दिवशी लोकांनी गुढी उभारून फुले तोरणे लावून सर्व अयोध्या ही सजवली होती. तसेच वाईटांवर चांगल्याचाच विजय होतो हे दर्शवणारा गुढीपाडवा हा सण आहे. गुढी कशी उभारावी? गुढी ही तुम्ही कुठेही उभारू शकतात. घराच्या अंगणात, गच्चीवर, गॅलरीत, जिथे तुम्हाला गुढी उभारावी वाटेल तिथे ती जागा स्वच्छ करून तुम्ही तिथे गुडा गुढी उभारू शकता. गुढीसमोर रांगोळी काढून नवीन कपडे घालून तयार होऊन गुढीची स्थापना केली जाते. जिथे गुढी उभा जिथे गुढीची स्थापना करायची आहे तिथे अक्षदा ठेवू त्यावर स्व अक्षदा ठेवून तिथे स्वस्तिक काढावा. गुढी उभारण्यासाठी एक काठी व एक लिंबाचा ढगळा, फुले, साडी किंवा ब्लाऊज पीस, गाठीकडं, एक तांब्या, हळद कुंकू इत्यादी साहित्य घ्यावे. हळद कुंकू लावावे. गुढीला नैवेद्य दाखावा दाखवावा. गुढीचा सर्वांनी नमस्कार करावा. गुढीपाडव्याच्या दिवशी महिलांनी कोणते नियम आवर्जून पाळावे? गुढीपाडव्याच्या दिवशी जर मासिक धर्म असेल तर तरीही घरात गोडाचा पदार्थ बनवून नक्कीच खावा. कारण असे म्हटले जाते की सण हे कधीच सुने जाऊ देऊ नये, म्हणून गोडधोड हे घरातील सगळ्यांनी खावे. देवा देवाला नैवेद्य घरातील मासिक धर्म असेल, ह्या महिलेने केलेला असेल तर तो स्वयंपाक तो स्वयंपाक देवाला नैवेद्य म्हणून दाखवू नये व गुढीलाही दाखवू नये. गुढीपाडवा हा मराठी नववर्षातील पहिला सण असल्यामुळे तो सण गोडधोड बनवता न बनवता कधीच सुना जाऊ देऊ नका. तरीही या दिवशी सर्वांनी गोडधोड हे खावे. मासिक धर्म असलेल्या महिलेने गुढीला नमस्कारही करू नये, पूजाही करू नये. गुढीची पूजा घरातील पुरुषांनी केली तरी चालेल. मासिक धर्म असलेल्या महिलेने स्पर्श केलेल्या कोणत्याही वस्तूचा उपयोग गुढीसाठी करू नये. सुतेक सुतक असेल तरीही स्वयंपाक करून खावा. गुढी उभारू नये, पूजाही करू नये. मासिक धर्माचा चौथा दिवस असेल जरी असेल तरी देखील गुढीची पूजा करू नये. देवाला नैवेद्य दाखवू नये. काही जणांना असे वाटते की डोक्यावरून पाणी घेतल्याने सर्व करायला चालते, परंतु चार दिवस पूर्ण झाल्यावर पाचव्या दिवशी जर मासिक धर्म येत नसेल तरच पूजा करायला चालते. काही स्त्रियांना सात दिवस किंवा पाच दिवस मासिक धर्म येतो. अशा स्त्रियांनी चुकूनही गुढीला गुढीची पूजा करू नये. गुढीसाठी शक्यतो कोरीच साडी घ्यावी किंवा पीसही चालेल. जेव्हाही आपण देवांना नैवेद्य दाखवण्यासाठी भोजन बनवतो त्यावेळेस असे भोजन कधीच टेस्ट करून पाह बघू नये. शक्यतो असे कोणतीही स्त्री करतच नाही. कोणतेही सण असू द्या, सणाच्या दिवशी घरात नेहमी शांतता, प्रसन्न असे वातावरण असू द्या. घरात वाद, तंटा, कलह असे असेल तर अशा घरी लक्ष्मी नांदत नाही. सणाच्या दिवशी घर हे स्वच्छ पुसून घ्यावे, तसेच अंगणात देखील झडा रांगोळी काढावी. यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचा वास हा होतो. आपल्या घरात पैशाची कमतरता ही भासत नाही. अनेक जण गुढीपाडव्याच्या दिवशी सोने हे सोने काही वस्तू खरेदी करतात. गुढीपाडव्याचे महत्त्व. असे मानले जाते की घरी गुढी उभारले की वाईट आत्म्यांचा दूर आत्म्यांना दूर ठेवता येते आणि तुमच्या जीवनात पॉझिटिव्ह बदल होतात. गुढीपाडवा हा सण वाईटावर चांगल्याचा विजय हा दर्शवतो, कारण की भगवान श्रीरामाने रावणावर केलेला विजयाचा स्मरण करतो. हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात आणि कापणीचा सण म्हणून ओळखला जातो. अनेक जण या दिवसाला सोने किंवा नवीन वाहन खरेदी करण्यासाठी शुभ मानतात, कारण हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो.
श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व यूट्यूबमधल्या ताई व दादांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पहि नवीन वर्षाच्या नवीन मराठी वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडवा हा सण उत्तम आरोग्य व उत्तम जावो असे इच्छा. श्री स्वामी समर्थ.